नमस्कार, जय हिंद. सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्या TikKar Marathi SSC and Railway Exam या यूट्यूब चॅनलवर. मी नीता घुले पानसरे तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. तर आज अतिशय वेगळा व्हिडिओ आहे जो की तुम्हाला अत्यंत महत्त्वाचा सुद्धा आहे चालू घडामोडीसाठी, जे की आपल्याला सरांनी शिकवलंच आहे, बरोबर? कुणाल सरांनी तुम्हाला शिकवलंच असणार आहे, तरी सुद्धा एकदम आगळा वेगळा असा हा व्हिडिओ असणार आहे. बघा काय दिलाय क्वेश्चन इथे, महाराष्ट्र राज्यातील कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगडावरील कंदील पुष्प वनस्पतीच्या नव्या प्रजातीला कोणाचे नाव देण्यात आले? तर जे कंदील पुष्प आहे, जे की तुम्हाला दिसत आहे बघा, हे हे काय आहे, कंदिलासारखं दिसतं ना, कंदील पुष्प आहे. या कंदील पुष्पाला कोणाचे नाव देण्यात आले असं विचारलंय. तर मग कोणाचं नाव देण्यात आलं आहे, काय वाटतं तुम्हाला, माहिती आहे याबद्दल काही? तर कंदील पुष्प हे नाव जे आहे, हे जे फूल आहे याला कोणाचं नाव दिलं गेलं, तर आपल्या राजांचं म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव जे आहे ते कंदील पुष्पाला दिलं गेलं. मग नाव पूर्ण छत्रपती शिवाजी महाराज दिलं का, की काय नाव दिलेलं आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर सुद्धा करा. ओके, बघा जसं की कंदील पुष्पाबद्दल सांगायचं झालं तर ऑगस्ट 2000 कधी 23 मध्ये, ठीक आहे, काय सांगितलं, ऑगस्ट 2023 मध्ये विशाळगडावर कंदील पुष्प वर्गातील एक वेगळी वनस्पती आढळली. आता कंदील पुष्प म्हणून ही वेगळी वनस्पती आढळली. बघा जेव्हाही क्लासिफिकेशन होतं, क्लासिफिकेशन म्हणजे काय, वर्गीकरण केलं जातं, नॉमेनक्लेचर होतं, टेक्झॉनॉमी, हे सगळं आपण सायन्समध्ये शिकतो. समजा तुम्हाला एखादी स्पेसिस, मग ती प्राण्याची असू दे किंवा वनस्पतीची, म्हणजे फ्लोरा किंवा फौना जर आढळली तर लगेच आपण त्याला काय देतो, नाव देतो, म्हणजे त्याचं नॉमेनक्लेचर करत असतो. त्याच पद्धतीने हे जे पुष्प आहे हे नवीन होतं, ठीक आहे. मग हे जे सापडलं कधी, ऑगस्ट 2023 मध्ये विशाळगडावरती काय झालं, हे कंदील पुष्प वर्गातील एक वेगळी वनस्पती, म्हणजे हा वर्ग तर आहे, ठीक आहे, हा क्लास आहे, बट यामध्ये एक वेगळी स्पेसिस. जसं की आपण क्लासिफिकेशन करतो त्यामध्ये आपण काय काय घेतो सांगा मग मला, फायलम घेतो, त्याच्यानंतर काय घेतो, क्लास घेतो, बरोबर, सब क्लास घेतो, ऑर्डर घेतो, फॅमिली घेतो, जीनस घेतो, स्पेसिस घेतो. मग आपण म्हणजे क्रम पुढे मागे असतो, बट आपण काय करतो, हे सगळे क्लासिफिकेशनच्या पद्धती वापरतो. मग कंदील पुष्प नावाचे एक वर्ग होता, म्हणजे क्लास होता. मग ह्या क्लासमध्ये असलेली एक नवीनच वनस्पती सापडली, आढळली. भारतातील कंदील पुष्प वर्गाचे तज्ज्ञ जे होते, कोण होते तज्ज्ञ, मूळचे कोल्हापूरचे आहेत. कोण आहे ते, तज्ज्ञांचं नाव काय, Doctor Sharad Kamble, Professor SR Yadav यांनी निरीक्षणानंतर ही वनस्पती नवीन प्रजाती म्हणून घोषित होऊ शकते यावरती शिक्कामोर्तब केला. म्हणजे पहिले काय केलं जातं, तर पहिले त्या वनस्पतीला बघितलं जातं, त्यानंतर ती कुठली स्पेसिस आहे हे शोधलं जातं. स्पेसिस कळल्यानंतर बघा वनस्पती वर्गीकरणाची जी सर्वात फर्स्ट अँड आपण ज्याला म्हणतो ना इम्पॉर्टंट अशी गोष्ट कुठली असते की तिची स्पेसिस आपल्याला कळली पाहिजे की कुठल्या स्पेसिसचे. आणि आता तर शास्त्रज्ञ नवीन शोधावरती आहे की ते सब स्पेसिस पण काढणार आहे. ऍक्च्युअली असं आहे की मुलांना आधीच त्रास झालेला आहे, कारण एवढं सगळं पाठ करायचं, कुठला फायलम आहे, कुठला क्लास आहे, त्या क्लासमध्ये सब क्लासेस असतात, सब क्लासेसमध्येही अजून काहीतरी असतं, then order, then family, then species, आणि आता त्याच्यानंतर सब स्पेसिस सुद्धा काढणार आहे. बट याच्यामध्ये असं न करता यांनी कंदील पुष्पा वर्गामधली म्हणजे क्लासमधली एक वनस्पती होती. मग जे तज्ज्ञ होते, कोणते होते, तर भारतातील कंदील पुष्प वर्गाचे जे तज्ज्ञ होते, आता वेगवेगळे सायंटिस्ट असतात, डॉक्टरेट असतात, तर त्यांनी काय केलं, त्यांनी ह्याला निरीक्षण केलं आणि निरीक्षणानंतर काय सांगितलं की हिला आपण नवीन प्रजाती म्हणून नाव देऊ शकतो. म्हणजे ही काय आहे, नवीन प्रजाती आहे, तर आपण तिला नाव देऊ शकतो. मग त्यांनी काय केलं, तर बघा विशाळगडावर कंदील पुष्प वर्गातील वनस्पती शोधली असून ह्या नवीन प्रजातीचे सेरोपेजिया शिवराईना असे नामकरण केले आहे. कळलं, सेरोपेजिया शिवराईना. ठीक आहे, इथे ना जोड अक्षर आहे हा हे, तर हे नाव जे आहे हे कंदील पुष्प वनस्पतीच्या वर्गातील जी न्यू स्पेसिस आढळली आहे तिला दिलं गेलेलं आहे. मग काय दिलं, शिवराईना नाव दिल्यामुळे फायनली शिवाजी महाराजांच्या नावाने एक पुष्प आता ओळखलं जाणार आहे. बघा शिवाजी महाराज यांच्या नावाने प्रथमच एका वनस्पतीच्या प्रजातीला संबोधित केले जाणार असून याची दखल आंतरराष्ट्रीय पातळीवरील शास्त्रज्ञांकडून घेतली जाणार आहे. ओके, म्हणजे आता आपल्या राजांचं जे नाव आहे ते खूप चांगल्या, खूप सुंदर आणि खूप छान अशा गोष्टीला देण्यात आलेलं आहे, जे की आहे पुष्प. ठीक आहे, पण कुठल्या पुष्पातील वनस्पती, तुम्हाला असं वाटत असेल की ऑलरेडी याला जर कंदील पुष्प नाव आहे तर का त्यांना महाराजांचं नाव देण्यात येत आहे, तर तसं नाहीये. तर कंदील पुष्प हा एक क्लास आहे आणि त्या क्लासमध्ये वेगवेगळ्या स्पेसीज आहे, त्याच्यामुळे ही काय आहे, एक नवीन प्रजाती आहे, म्हणजे नवीन स्पेसीज आहे किंवा नवीन जात आहे, म्हणून हिला काय केलं गेलं तर शिवाजी महाराजांचं नाव दिलं गेलं. नाव काय होतं, सेरोपिजिया शिवराईना. ओके, समजलंय सर्वांना? I hope की खूप छान पद्धतीने समजलं असेल. आणि प्रथमच शिवाजी महाराजांचं नाव देण्यात आलेलं आहे. सो हा क्वेश्चन तुम्हाला चालू घडामोडीमध्ये अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण 100% हा प्रश्न तुम्हाला विचारला जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. चॅनलवर नवीन असाल तर आपलं Tikkar Marathi SSC and Railway Exam चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.